विविध
महाराष्ट्रात आणि सोलापूरमध्ये प्रथमच पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव आणि नारळी पौर्णिमा निमित्त skill do martial art association Solapur यांच्या वतीने पद्मशाली श्री मार्कंडेय महामुनी चषक 11 ऑगस्ट 2024 रविवारी रोजी कुमठा नाका क्रीडा संकुल, सोलापूर या ठिकाणी घेण्यात आले. या स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धेचे उद्घाटन भगवान श्री मार्कंडेय महामुनी यांच्या प्रतिमेस पूजन करून स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. स्पर्धा उद्घाटन प्रसंगी आपल्या सोलापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून यादगिरी कोंडासाहेब आर्किटेक्चर, पेंटप्पा गड्डम साहेब, यंत्रमागधारक संघाध्यक्ष, दयानंद कोंडाबत्तिनी साहेब, बोली ब्लड बँक संस्थापक, श्रीनिवास भाऊ संगा, समाजसेवक, सोलापूर जिल्हा तालुका क्रीडा अधिकारी, सत्येन जाधव सर, दत्ता बडगंची साहेब, तोगटवीर समाज युवा अध्यक्ष, राकेश कोंपेल्ली साहेब, समाजसेवक, रमेश जाधव सर, मुंबई स्किल्डो मेंबर, अजय ध्यावरकोंडा साहेब, तोगटवीर समाज युवा सचिव या मान्यवरांच्या हस्ते स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्किल डो मार्शल आर्ट जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी सोलापूर जिल्ह्यातील 200 खेळाडू सहभागी झाले होते. स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धेचे बक्षीस वितरण सायंकाळी 5 वाजता संपन्न झाले. स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धेचे बक्षीस वितरण world skill do martial art फेडरेशनचे grandmaster Acharya doctor Sambhaji Sidram Maske sir, nation skill do martial art फेडरेशनचे secretary Acharya doctor Srushti Jayakar Thombare madam, nation skill do martial art फेडरेशनचे खजिनदार आणि skill do martial art state असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष आचार्य कृष्णा वसंत मेरगू सर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजन स्किल मार्शल आर्ट सोलापूर असोसिएशनचे सर्व ब्लॅक बेल्ट आणि आचार्य टीम यांनी मिळून स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धा पार पाडली.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल.
इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे.
च्या पहिल्याच वर्षा
घेतल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणीसाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
परच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.